नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग शूट करते. थोडं बरं पण नव्हतं आणि थोडं मला जरा काम पण होते भरपूर आणि मला ना लिहायला वगैरे खूप आवडतं. तुम्ही बघितलंच असेल, मी दोन तीन दिवस ना स्टोरीज वगैरे टाकत होते, पण मला काही असं चांगलं भेटत नव्हतं. चांगलं म्हणजे चांगला ॲप वगैरे ज्याच्यावरती मी स्टोरीज वगैरे लिहून ना व्यवस्थित एडिट करून टाकू. मी खूप शोधलं, खूप शोधलं, खूप प्रयत्न पण केलेत की मी चांगल्या पक प्रकारे स्टोरीज वगैरे लिहू वगैरे, पण मला काही व्यवस्थित ॲप भेटला नाही. एक सगळ्यांनी मला काइन मास्टर म्हणून सुचवलेला की तू काइन मास्टर घे, पण त्या ॲपवरती ते लोक लगेच पैसे मागायला लागलेत, जे सध्या तरी माझ्याकडे नाही आहेत. मी विचार केला, अजून माझं काही असं काही झालं नाही आहे प्रॉपर यूट्यूबवरती की मी एवढ्या लवकर पैसे खर्च करून काहीतरी ॲप वगैरे घेऊ. हां, तर काही बोलतात की जर काहीतरी चांगलं मिळवायचं असेल तर थोडा खर्च पण झाला पाहिजे, बट सध्या माझी नाही आहे हालत का मी काही क खर्च करू. सो ठीक आहे, मी ब्लॉग लिहिते पण आणि मला ब्लॉगिंग करायला पण आवडतं, लिहायला पण आवडतं आणि सगळंच ॲक्च्युली सगळंच आवडतं मला. ऑलराऊंडर कामं करते मी. सो आज मी विषय घेऊन आली आहे ना कॅट्सबद्दल. मला ना बरेचसे लोकं बोलतात की कॅट्स वगैरे घरात नाही ठेवायच्या, कारण त्यामुळे ना पनवती, आता त्याला काय अपशगुन, हा पनवतीच बोलूया आपण, चला पनवती, तर पनवती लागते असं बोलतात बरेच जण बोलतात, इवन माझ्या फॅमिलीमधले पण आणि आजूबाजू शेजारबाजार सगळेच बोलतात. खरं तर मी ह्या कॅट्स पाळल्या नाही आहेत, ह्या माझ्याकडे चुकून म्हणजे चुकून म्हणजे एक कॅट माझ्याकडे ना चुकून आलेली, तिचं पिल्लं घेऊन, दरवाजा ओपन होता तेव्हा. सो हिवाळा होता आणि खूप जास्त थंडी होती, त्या कारणाने आम्ही तिला घरात ठेवलं, मी आणि माझ्या हसबँडनी, की ठीक आहे बाबा हिवाळा वगैरे आणि छोटे छोटे पिल्ले आहेत तर नको काढायला, एक चांगली भावना म्हणून आम्ही त्यांना ठेवलं. सो ठेवता ठेवता त्यांची ना आम्हाला सवय होऊन गेली. सवय होऊन गेली म्हणजे चांगलं वाटायला लागलं आम्हाला, कारण दोन एक दोन दिवस ते लोक तुम्हाला थोडे घाबरतात, त्याच्यानंतर ते स्वतःहूनच तुमच्याजवळ चालत चालत येतात.
ये ये औषधच आहे, ये बाबू ये, हे बघ किती सुंदर आहे, ये सगळी सांडवलीस तू औषध.
सो त्यात ते छोटे छोटे पिल्लं एकदम हाताएवढी, सो खूप क्यूट क्यूट वगैरे वाटतात. तर म्हटलं चला ठीक आहे चालेल.
ये
असं करता करता आम्ही त्यांच्यासाठी ना खिडकी वगैरे ओपन ठेवायचो, म्हणजे त्यांना आत बाहेर जायचं यायचं असेल तेव्हा त्यासाठी.
ये ये ये
आणि असं करता करता त्यांना खायला प्यायला वगैरे देत होतो, तर बाकीच्या ज्या रस्त्यावरच्या मांजरी होत्या त्या पण यायच्या आतमध्ये, खायच्या आणि जायच्या.
थुकू नकोस, थुकू नकोस, औषध थुकू नको.
कोणी आमच्या घरात जितकेही मांजरी आहेत ना, इवन ह्या पण जी जिला मी औषध देते ना ती पण, त्यांना पण आम्ही खायला प्यायला देतो ना, तर ते खातात पितात आणि बाहेर चालले जातात. ते काही घरात थांबत नाही, अशी काही घरात आम्ही कोंडून वगैरे किंवा असं काही ठेवलं नाही आहे. सो ते येतात जातात आणि राहतात. पण बाकीच्यांना असं वाटतं की का ठेवायचं, कसं ठेवायचं. माझं माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगू मी, मी यांना यासाठी यासाठी ठेवते कारण मला ना मेंटली खूप चांगलं वाटते.
म्हणजे डिप्रेशन नाही वाटत तुम्हाला. ते लोक ना काय माहिती लोक बोलतात, खरी गोष्ट आहे की कॅट्स जनावरांना ना भावना जास्त लवकर सम समजते. सॉरी, माझ्या बोलण्यामध्ये थोडी गडबड होत असेल, समजून घ्या. सो मला म्हणजे खूप असं कधी कधी होतं एकटं, कारण मी एकटीच असते आणि मी सहसा बाहेर वगैरे जात नाही. तुम्ही बघितले असतील माझे बरेचसे म्हणजे माझे पूर्ण ब्लॉग जे आधीचे आहेत ते सगळे घरातूनच आहेत. घरातली कामं करताना, घरात असताना, कॅट्स हे ते हेच मी घरामध्ये स्वतःला हील करते. ते कसं की मी व्यायाम वगैरे, स्वतःची काळजी घेऊन, पायाची नखं, बोटाची नखं, केस, चेहरा, स्किन हे सगळं सगळं ह्या गोष्टींमध्येच मी गुंतून असते दिवसभर. टी व्ही, फोन जे आहे ते आपलं. आणि बाकी माझं काही एक्सरसाइज करणं असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसरे काही कामं जसं लिखाण लिखाण, साफसफाई यामध्येच माझा टाईम जातो. मला बाहेर जायला खूप जास्त कंटाळा येतो. तुम्ही जर बघितलं असेल तर माझे आधीचे व्हिडिओ, तर मी नुसतं घरात असते आणि घरातूनच मला जे जमतं मी ते बनवते, मला जसं पटेल तसं. सो ठीक आहे, मी विषय विसरली, विषय कॅटचा होता. सो ते लोकं मला चांगलं म्हणजे ते लोकं मला चांगले ट्रीट करतात. कॅट्स माझ्या जवळ येतात, माझा लाड करतात, लाड करतात म्हणजे काही चावत नाहीत वगैरे, पण असंच मान वगैरे घासून त्यांचा लाड करा, हे करा, ते गोष्ट मला त्यांची आवडायला लागली. इवन आमच्या इथं जे पार्सल द्यायला लोकं येतात ना, ऑनलाईन सामान वगैरे आमच्या इथे सगळं ऑनलाईन मागवलं जातं. औषधी, भाज्या, किराणा आणि जेही किरकोळ गोष्टी असतील ना घरातील, सर्व सर्व आम्ही सगळं ऑनलाईन मागवतो. तर एक दिवस ऑनलाईनमध्ये डिलिव्हरी बॉय आला आणि त्याने एवढं सारं कॅट बघितलं. आम्ही कॅट फूडच मागवलं मागितलं होतं. सो तो कॅट कॅट फूड घेऊन आला आणि कॅट बघितला. तो बोला, आपके यहाँ पे कितने सारे कॅट्स है? म्हटलं हां, हे सगळे स्ट्रे आहेत म्हटलं, येतात, खातात, पितात. अच्छा है बोलते, <laughs> सॉरी मला हिंदी बोलायला होत नाही. बोलतो अच्छा है, लोगों से लोगों से बात दिल लगाने से अच्छा है कॅट्स कॅट्स को दिल लगा. म्हटलं यार याला जबरदस्त धोका भेटलाय वाटते कुठून तरी, किती दुःखी होऊन बोललास. की मी म्हटलं ठीक आहे, हां हां भैया, म्हटलं ठीक आहे <laughs> असं बोलली आणि माझं सामान घेतलं आणि निघून आली. सो माझा एक जो त्याला मी औषध दिले आहे ना, त्या कॅटला थोडा ताप आलेला, त्यांच्यामुळे मी औषधात तो जो डबा होता ना औषधांचा, स्पेशली नुसतं कॅटचं औषध आहे त्यामध्ये. त्यांना ताप, उलटी जे असं नाही की फक्त घरात आहेत म्हणून त्या कॅटलाच आम्ही औषध वगैरे देतो. इवन रस्त्यावरचे कुठल्या कॅट्स वगैरे दिसल्या, आजारी असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल त्यांना, तर त्यांना पण आम्ही कधी भेटल्या की इंजेक्शनमध्ये जाऊन वन एम एल, छोट्या मोठ्या असल्या तर वन एम एल आणि छोट्या असल्या तर हाफ एम एल असं तापेचं किंवा सर्दीचं औषध देतो. आणि त्यांना पण ताप, सर्दी ह्या गोष्टी होतात. नॉर्मली ज्या लोकांना होतात ना त्याच गोष्टी त्यांना पण होतात. सो थोडं मला असं वाटतं जनावरांप्रती ना आपण थोडं काइंड असलं पाहिजे.
आपलं नेचर थोडं बदललं पाहिजे आपण जनावरांसाठी. असं नाही आहे यार, आपल्याला देवाने घडवलं आहे तर त्यांनाही आपल्यासाठी घडवलं आहे, त्यांच्यामुळे आपल्यालाही काहीतरी फायदा आहे असं नाही आहे. देवाने त्यांना बनवलं आहे काहीतरी कारणास्तवच बनवलं असेल ना. आपण आपण जसं जगतोय मे बी तसं ते लोकं जगू नाही शकत, कारण ते कमावू नाही शकत ना स्वतःसाठी. तर आपल्या त्यातला थोडासा हिस्सा, चपाती, दूध, काही पण जे आपल्या आपल्याजवळ अवेलेबल असेल. भले तुम्ही कॅट फूड नाही विकत घेऊ शकत, ठीक आहे, पण जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही त्यातलं थोडं त्यांना द्या खायला आणि बघा तुम्हाला खरंच खूप रिलीफ, एकदम रिलॅक्स वाटेल. खूप भारी वाटतं जेव्हा तुम्ही एका मुका जनावराची मदत करता ना, त्याला खायला प्यायला देता, तेव्हा तुम्हाला खूप भारी वाटतं. हां, तुम्हाला घरात नसेल ठेवायचं नका ठेवू, दूर ठेवा, पण कधी बाहेर जेव्हा तुम्ही जाता तेव्हा थोडंसं काहीतरी जनावरांसाठी खायचं दुकानात भेटतं आता. आपल्याला असं नाही आहे की आपण कमावू नाही शकत, ते लोकं कमावू नाही शकत पण आपण कमावू शकतो ना. सो त्यात थोडासा हिस्सा त्यांच्यासाठी पाच दहा रुपयाचं एक कॅट फूडचं पॅकेट घ्यायचं, जिथेही तुम्हाला जनावर दिसेल तिथं टाकायचं. जर आपल्याला जमत नसेल टाकायला तर मला असं वाटतं दुसऱ्यांना पण तुम्ही नाही सांगितलं पाहिजे की तुम्ही कॅट्स वगैरे नका ठेवू, त्यांच्यामुळे तुम्ही तुम्हाला काही हे होत असेल, जे काही असेल ते अपशकून म्हणा किंवा काही पण लक्ष्मी न येणं असं तसं जेही काही बकवास असेल ते, पण त्यांच्यामुळे नाही होत. ज्यांच्याकडे नाही तेच कुठे सुखी आहेत, ते लोकं पण नाही सुखी आहेत ना, ते लोकं तर असे गरीबच आहेत ना. मग उगाच दुसरा कोणी पाळतोय तर त्याला असं बोलून डिमोटिवेट नाही केलं पाहिजे. सो हे माझं आज कॅटबद्दल बोलणं होतं. I hope तुम्हाला आवडलं असेल. मला माहीत आहे की बऱ्याच लोकांना नाही आवडत जनावर, मीही त्यातलीच होती. मला पण पहिले जनावर म्हणजे मांजरी, कुत्रे हे लोकं नाही आवडायचे, कारण मी कधी माझ्या घरी कधी असं आम्ही सांभाळलंच नाही ना. हां, बकऱ्या वगैरे सांभाळल्यात, पण त्याही उपयोगी येणाऱ्या वस्तू आहेत बकरी वगैरे, कारण तुम्हाला कधी गरज पडली तर तुम्ही त्या बकऱ्या विकून तुमचं हे करू शकता, कुठली गोष्ट गरज भागवू शकता. पण मांजरीन कुत्र्यांचं नाही आहे, पण ते लोकं खूप प्रामाणिक असतात. त्यांच्या इतकं प्रामाणिक मी आजपर्यंत कुठलं जनावर बघितलं नाही आहे. इवन माझ्याकडे कुत्रा नाही आहे, पण मांजरी आहेत. मांजरींवरूनच मी तुम्हाला सांगते, तुम्ही एखाद्या मांजरीला कधी बाहेर निघाल ना, तर असाच रँडमली हात फिरून बघा तिच्यावर, ती बघा तुम्ही जेव्हाही दिसाल ना ती तुमच्याकडे नाचतच येईल. माझ्याकडे असे किती बारा तेरा भूत आहेत, छोट्या छोट्या मोठ्या, पण ठीक आहे, मला चांगलं वाटते. आणि माझ्या घरात असं कोणी राहत नाही. हे दोन छोटे व्हाईट पिलं जे आता ज्यांना मी औषध दिलं आहे ना, एक व्हाईट कलरची खात होती ती आणि एक ऑरेंज कलरचा बोका, ते दोन राहतात कारण ते छोटे आहेत आणि त्याच्या आईनी त्यांना आणलं आणि सोडून दिलं आणि चालली गेली. सो ते लोकं राहतात आणि तेही लहान आहेत तोपर्यंत घरात थांबतात. इवन ते जेव्हा मोठे होऊन जातात तेव्हा ते आपोआप आपलं घर सोडून चालले जातात. सो असा माझा व्लॉग होता. माझं जेवण, कामं माझी सगळी आवरली आहे मी. आणि हा मी असेच विचार करते की मी कधीतरी व्लॉगिंग करत जाऊ आणि कधीतरी मी स्टोरीज लिहित जाऊ. पण स्टोरीमध्ये मला काही असं काही खास वाटत नाही आहे, कारण मला काहीतरी चांगलं भेटत नाही आहे ॲप ज्यावरती मी व्यवस्थित एडिट वगैरे करू. मी केल्या, लिहिल्या स्टोऱ्या बऱ्यापैकी चांगल्या लोकांनी बघितल्या पण पण कधी कधी आपल्यालाच कंटाळा येतो, तर बाकीच्यांना पण कंटाळा येतच असेल वाचायचा. सो मी ते स्टॉप केलं आणि मी आपलं जेवण बनवायलाच सुरुवात केली, आपली जी घरची कामं होती ती. सो असा माझा दिवस जातो. त्यामुळे मी काही जास्त बाहेर वगैरे किंवा कुठे जात नाही. इवन गावाला पण मी जास्त काही जात नाही. जे आहे ते माझं घरामध्येच असतं सगळं सामान सुमान. हां, बघा स्वयंपाक झाला आहे. आता मी जेवण वाढून घेतलं आहे माझं. आता मी जेवायला गेली की माझ्याकडे.